ना चिवणा मधोमधूनच झाला. तुझं कशी आली? भरपूर आली, भरपूर भरपूर चिवणी.
पाक धुवून घे पहिले.
मागाशी बघितला उधवणीचा चिवणा, ही आहे उधवणीची खऊल. पैसा वसूल, वसूल. उधवण आली. ही सर्व मच्छी दिसते ही फ्रायसाठी आहे आणि इकडं यामध्ये आईनी टोपशीमध्ये काढलेली आहेत, ही कालवणासाठी आहे. नमस्कार मित्र हो, मी आहे राहुल म्हात्रे आणि पुन्हा एकदा आपल्या R R Mhatre YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, उधवणीला सुरुवात झालेली आहे. या वर्षीची पहिली उधवण पकडण्यासाठी आज आम्ही खाडीवर आलेलो आहोत. बघा आता ओटीचा टायमिंग झालेला आहे. ओटी म्हणजे संपूर्ण ओटी लागलेली आहे, खाडी पूर्णपणे खाली गेलेली आहे, म्हणजे खरं पडेल एवढी खाडी खाली गेलेली आहे. आणि आता आम्ही या ओटीचा समा बघून म्हणजे ओटीच्या टायमिंगलाच खाडीमध्ये पागायला आलेलो आहोत. वैभव आज पागणार आहे आणि किती मच्छी आज आपल्याला भेटणार आहे ते पाहाव्यास भेटणार आहे. जय देवा धमुकली. प्रत्येक वेळी आम्ही प्रभू श्रीरामाचे बजरंग बलीचं नाव घेतो, पण असा जेव्हा कार्य असेल तेव्हा आम्ही आमचा धमुकलीतला देव जय देवा धमुकली बघतोय तो उर्नोली हे घेतो. हे बघ, आला वरतीच वरतीच काहीतरी आलाय, शंभर टक्के. हे गेला, आई शपथ, हे बघ, मोठा आला की पण दोन गेलं, मस्त आलाय बघ असा.
आला बघ मोठा. दोन गेले ते पागाचे वर आलेलं.
हा पागाच्या वरती होते ते. जबरदस्त पैसा वसूल.
चला मस्त एक एक आला तरी बस आहे आम्हाला असं मोठा.
हा जय देवा धमुकली, बघता इथं उर्नोली. उद्वान उद्वान उद्वान, कडाक पैसा वसूल उद्वान. काढ चल, पैसा वसूल. जय देवा धमुकली, फुल पैसा वसूल. म्हणजे वैभवला, वैभवच्या आज नाईट आहे, तो येत नव्हता, त्याला बोलू चल पाक घेऊन. त्याला वाटलं की काय नाही भेटणार पागाला, पण पाक घे, कारण कधीही कोणत्या समयाला आपल्याकडं जेव्हा शस्त्र नसतं तेव्हाच मच्छी खूप मोठ्या प्रमाणात असते. खूप वेळा अनुभव घेतला ना वा, जेव्हा हातात कायच नसतं ना तेव्हा मच्छी आपल्याला दिसतं.
हो,
पण बोलू पाग हातात घे, बारा झाला असता.
तेव्हा असं वाटतं की पाग आणला असतं तर बरं झालं असतं.
पण आज आम्ही पाग घेऊन आलोय, जाल तर मांडलाच नाही, जाल तिकडेच ठेवलंय.
आम्हाला वाटलं म्हणजे अचानक काय भेटला.
हा नीट काढ, काय नको काटमोड. बघा लॉट्स ऑफ पीपल इकडे जर बघितलं तर ही जालं मांडायला आलेली आहेत. आता जालं उकवतील थोड्या वेळात ही मंडळी. एक पाग मी मारू काय वा?
मग
मासा पण आलेला आहे उधवणीचा मेन. मी मगाशी तुम्हाला बोललो खऊल जर मासा आला ना तर उधवण भरघोस आली समजाची. आणि मासा आलेला आहे बघा, याला हा मासा आहे, मासा आलाय, पैसा वसूल आहे, देणार नाही असं वाटतंय.
पाग मारतोय, बघूया काय येते का पागात. या अँगलने कॅमेरा झाला ना तर समोरून जो पाऊस पडतोय ना त्याचा बघा असा इथं स्पॉट दिसतोय. बघा, तरी एकदा याच अँगलने मी तुम्हाला दाखवतो. स्पॉट पडला तरी चालेल, पण तुम्हाला बघायचंच आहे किती स्पॉट पडतात बघूया यावेळी. पण या अँगलने तुम्हाला मी दाखवणार. पटकन मार, खूप स्पॉट पडायला लागलेत. मार, उडव उडव, बस चल. सात आठ तरी चिमणी येऊन द्या याच्यात.
आमची एकच अपेक्षा, एक तरी मोठा आला पाहिजे पागात.
हा पागास एक जरी मोठा आला ना बस, छोटी नाही आली तरी चालेल. जेवढी छोटी येतात ना तेवढं काढायला खूप क्रिटिकल होत जाते. बघा बघा बघा, जय देवा धमकली.
आला आलाय वैभव,
आला आलाय, मस्तच आलाय, मस्त. ठीक आहे, चिमणी पण आली, खवल पण आले. चल
चल ती
बघ असली खवल आली कडाक.
मस्त भेटली खाऊ ती.
काम पच्चीस,
इकडची
काम पच्चीस. खऊल, उधवणीची खऊल. मागाशी बघितला उधवणीचा चिवणा, ही आहे उधवणीची खऊल कडाक. काम पच्चीस नाही तर पचास अशी आहे हो भाऊची अदा. तर पैसा वसूल झालेला आहे यावेळी. वाटला नव्हता खाडीमध्ये चिवणा असेल पागाला. वैभव खायसाच पागत होतो, वैभवला सहज बोललो की जाऊया आपण, आणि भेटलेले आहेत आतापर्यंत सात आठ चिवणी भेटलेले आहेत मस्तपैकी. दोन मोठे आहेत असे जाणती, आणि एक आणि पाच सहा एकदम छोटे आहेत. याच्यात पण आता जाणता चिवणा येणार, हंड्रेड पर्सेंट चिवणा येणार बघा, गॅरंटेड. नेमकं वात आहे त्यामुळे चिवणा चढायला आलेला असेल. बघा आला बघ, काय चिवणा नाही पण काय या बघ, काहीतरी वेगळाच प्रकार आहे.
चिमणा नाही यो आहे आपला
काय वरस, वरस आहे मित्र बघा, वरस वेगळाच प्रकार बघायला भेटलाय.
वरच वाटतं.
चिवणा पण असू शकते बघ, धुवून घे पाग एकदा बघ. वरस आली, खऊल जर खऊल आली ना तर बोलतात उधवण प्रॉपर आलेली आहे.
पाक साफ करून घेतो.
पाक साफ करून घे, मस्तपैकी वरस आलेली आहे बघा.
थोडा पुढं पाक मारतो बस. आले रे ते बघ,
वरती बरोबर चालशील. प्रॉपर पडला नाही
एक चिमणा फिक्स आहे आपल्याला. मोठा वाला आहे काय? आहे ना.
आहे. दोन तीन चिमणी काढलेली आहेत.
पाक धू.
चिमणा पडलाय बघ खाली.
थांब थांब थांब.
जोपर्यंत इथला भाग सुकत नाही ना तोपर्यंत आम्ही पागू इथे. छोटी छोटी चिमणी येतात ना त्यामुळे थोडा त्रास होतोय.
हा
म्हणजे त्यांना काढा.
पिशवी पण न भेटण्याच्या अपेक्षेनेच आणलीस.
हा म्हणजे
पिशवी एकदम साधी आणलेली आहे, न भेटण्याच्या अपेक्षा नो भेटेल की नाही अशा अशा अपेक्षेने आलेलो आम्ही.
साधी म्हणजे म्हणजे आम्हाला मच्छी भेटेल की नाही भेटेल असं वाटत होतं. म्हणजे आम्ही सज्ज तयार आहे, अजिबात नव्हतं. पाग घ्यायचा म्हणून घेतला बरोबर.
कारण हल्ली पागाला चिमणा भेटतच नाही,
हा झाला नाच पाग पूर्ण गुतलाय.
जालानाच भेटते.
फक्त पाग आहे ना खेळ म्हणजे खेचताना एकदम खालून खेचायचं. जर तुम्ही वरून खेचलात ना चिमणा मधून मधूनच झाला. तसं कशी आली भरपूर आली, भरपूर बघ, भरपूर चिमणी हो.
पाग धुवून घे पहिले, धुवून घे पाग, मस्त मोठी चिमणा जाऊ दिसून
थांब थांब थांब,
एकदम लाट दाखवता कडक.
भरघोस.
इथं चांगले जागो घे.
खौल पण आली का चिमणी साईज?
चिमणीच आहे
चिमणी साईज, चिमणी साईज बघ कसली
ही, गोल्डन चिमणी. ही चिमणी म्हणजे उधवणीची चिमणी, खरी चिमणी. मस्त मोठा चिमणा आहे.
कडक. सा काम पच्चीस. मित्रांनो जाळ्याला खूप सारी चिमणी होत होतो, पण जी पागून पकडायची मजा आहे ना, तो आनंद मी शब्दात आता व्यक्त करू शकत नाही.
मी बोलो मोबाईल घे बघ काय भेटला भेटला अचानक.
काम पच्चीस नाही तर पचास अशी आहे हो भाऊची अदा. झुकी है दुनिया लेकिन चाहिए झुकाने वाला.
हा पावठीन चिमणा आहे, आजपासून मी बघवतो. आहे का आणखी आहे ते दोन तीन आहेत. लहान चिमणी काढायला वैतो.
ही चिमणी काढायलाच वयतो का कडक.
मस्त हाताच्या पंजापेक्षा मोठा आहे.
कशी का म्हणजे बघा श्वासोश्वासावरनं तुम्हाला समजत आहे सर. बघा त्याने ट्रॅक पण काढली, एवढा थकाला होते ना. हे बघा मा किती खाली जातोय, म्हणजे मांडीच्या वरती डोक्याच्या वरती माती आहे. मच्छी बघा किती भेटली. पंपर शाप. ही सर्व पागाची पागाची मेहनत आहे, ही सर्व सर्व पागाची मेहनत. दीड दोन किलो जास्त काय बा. हा हे बघा किती आतमधून गेलाय बघा तो.
आहे चिमणा आहे. अय्या बाबा थांबायला होतं
जबरदस्त खौल आलेले, मोठी खौल आहे.
आतमध्ये गेलो तर किती वर येता येत नाही.
म्हणजे वैभव आता आपल्याला बस करायला लागेल, नाही तर आपली पिशवीच फाटाची. चल कापड कापडात घेऊ, चल टाक.
ती कापडी कापड आहे ना तो थोडी कसं. अरे काय यो मला वाटतं हा आहे
काय सिल्वर? हा सिल्वर मासा वाटतोय घे.
सिल्वर नाही हा वेळ कायला बोलतात मुरगल वाटतं मुरगल.
वेगळीच मच्छी आहे, धरणातली पण मच्छी येऊ शकते.
हा
काय करता अजून पाकतं की बस?
पाकतं थांब येते भेटन तर पाहूया. ही जोच चान्स आहे आपल्याला. कारण मला उद्या सुट्टी बिट्टी काय यावाला भेटेल की नाही इकडं.
घे सुट्टी आज, उद्या बघ नाही तर घे सुट्टी. आणि जाला बिला मांड. हा इथं घाण आता कमी झालेली आहे.
हा जाऊ दे पाग वावता जाऊ दे. मोलजी बाबा आला चिमणा मस्त आला
आला चिमणा फिक्स आहे नाही?
चिमणा फिशी.
चिमणा फिक्स आहे बघ कसला चिमणा आलाय. अरे वा, आम्ही अर्धी एनर्जी खायसान वाया घालवली.
हो फुकटची वाया घालवली गे.
अगोदर माहीत असतं तर आणखी मच्छी इथं आम्हाला भेटली असती.
हाडी दिली हाडी.
हाडी दिली आम्ही. तर मित्र हो बघा, अशा पद्धतीने एकाच जागेवर आम्ही जवळजवळ दीड ते दोन किलो चिवणी पकडलेली आहेत. म्हणजे याच्यात मोलाचा हात हा वैभवचा आहे, कारण की वैभव पाग घेऊन आला, मी जाल घेऊन आलो, जालाला कायच भेटली नाही. वैभवने पागाला, वैभव बोला की दादा पाग घेऊन आपण खाडीवर जाऊ चल, आणि त्या खाडीवर आपल्याला खूप सारी चिवणी भेटलेली आहेत. तुम्हाला घरी गेल्यावर या पिशवीमधली सर्व चिमणी एका पातेल्यात काढून तुम्हाला दाखवतो. तो तास अशीच बघा एवढी चिमणी आज आम्हाला भेटलेली आहे, दीड ते दोन किलो चिमणी आहेत, जबरदस्त. तर जाऊया आता घरी आणि अण्णांना थोडी सरप्राईज देऊया. तर मित्र हो, मगाशी पागाला गेलो, खूप सारी चिमणी भेटली आणि येता येता हा म्हणजे जातानाच जाल मांडलेला, तो येता येता उपयूया. तर दोन खवली लागलेल्या मगाशी तिथे, ते मी फेकल्या, शूट नाही केल्या, पण चिवणा आता आलाय. तर बोलू तुम्हाला दाखवून द्या की जालाला पण चिवणा आता लागायला सुरुवात झालेली आहे. हम्म. ओके, जाल आपण असं ठेवणार आहोत.
हम्म.
लागला तर लागला, रिस्क वाढले. सोड हात सोड.
चल.
जाला असेच ठेवायचे आज. सोनेरी की सोनेरी
तो एक तो एक घे चिमणा पहिले. हे खौल आहे ना,
खौल आहे. मगाशी खौल गेली अशीच का?
गेली दोन खवली गेल्या अशा.
दोन खौल गेल्या. खौल आहे ना हे सटकते, चिवना सटकत नाही पण खौल लय फटकन सटकते. आता मी घालून देणार.
खौल बघा जास्त गुतत पण नाही, ती कमी गुतते.
हम्म.
आया ती पण पडली. आईला तेच आहे, खौल जास्त गुतत नाही हो. चिमणा कसा काटे असतात मोठे.
खौल आहे ना झपकन सटकते. हातात पकड, पकडलास?
हम्म.
किती खौल गेल्या बा?
काय नशीब नाही.
आलोय मगाशी तुम्हाला बोललो होतो चिवणी दाखवतो. ही खरी उधवण लाड भेटली बघा, लाड. पैसा वसूल. वैभव बोलतो सिल्वर.
आता हे बाजू का दिसते विषय खबरच नाही माहिती काय कसं दिसते बाजू असं नात्याच खबर.
ओके तो तो वाला हा तो दिस दिस
कुठला? यो यो.
म्हणजे
तेच तिला दिस, जाऊ दे. परीसाठी बघा, खास परी आणि मिहीरला मामा उधवण दे, मामा उधवण दे बोलताना ठोक.
त्या पाठव.
हे बघा किती मच्छी त्यांना दोघांना खास. करा धमाल. ही सर्व मच्छी दिसते ही फ्रायसाठी आहे आणि इकडं यामध्ये आईनी टोपशीमध्ये काढलेली आहेत ही कालवणासाठी आहे. आणि इकडं आता थोड्या वेळात अण्णा कालवण घालणार आहेत आणि नंतर आई फ्राय करणार आहे. इकडे कालवणाची रेसिपी जोरदार अण्णा बनवतात आणि इकडे मस्तपैकी आई फ्राय करण्यासाठी एकदम मॅरिनेट करायला ठेवते. आता थोडा वेळ जोरदार कार्यक्रम चालू आहे इथे फिशिंगचा.